अध्यक्ष असताना प्रत्येक गावागावामध्ये या जिल्ह्यामध्ये निधी वाटप केलेला आहे मग जलसंधारणाचा निधी असेल दलित वस्ती निधी असेल जनसुविधेचा निधी असेल आरोग्य योजना असतील तर तुम्ही पाहिलं हा माझा मतदारसंघ जिल्हा चिंपळ मतदारसंघ आहे त्या वेळेला मी दो दोन दहा वर्ष म्हणजे दोन टर्म निवडून आहे आणि जिल्हा परिषदचा मी संपूर्ण जिल्ह्याचा कारभार टाकलेला आहे त्यामुळे मला वाटत नाही की त्याचे विरोधक विरोधक काय बोलतील त्याला मला मिळतो देत नाही परंतु या ठिकाणी आम्ही आणि आमची सर्व काँग्रेसची टीम आणि सर्व महाविकास आघाडीची टीम या ठिकाणी विकासाच्या दृष्टीने काम करतेच त्यानं बैठक उठवली वास्तविक प्रशासनाने निवडणुकीची बैठक उठवली त्याच्याबद्दल आपण काही पण ओळख्या नाही किंवा नाही नाही आजच मला ते समजलं ता, पूर की पूर्णतः चुकीची हे असून बेकायदेशील अना अधिकृत बैठक आहे त्याच्यावर नक्कीच आम्ही या ठिकाणी निवडणूक रुपा आला आणि कलेक्टरानुसुद्धाच अभिचारला मराठा मराठा आरक्षण काय मराठा आरक्षण असेल आपण पाहिलं की राणे समितीच्या वेळेस माजी मुख्यमंत्री ऋतुराज बाबा चव्हाणांच्या वेळेस होती त्यावेळेस तेरा टक्के आरक्षण काँग्रेसनंच त्यावेळेस दिलेलं आहे आणि नक्कीच मराठा आरक्षणाच्या असेल धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर असेल आणि लिंगायत समाजाच्या अल्पसंख्याकाचा दर्जा त्यांना देण्यासाठी असेल आम्ही नक्कीच या ठिकाणी आमचा पूर्णपणे या ठिकाणी पाठिंबा असं रोजगारीवरती राणा पाटील यांना म्हणून आपण आरोप करत आहे मात्र आपल्यावर वंचित उमेदवारी वारंवार आरोप केले की आपण विद्यमान आमदारांना मॅनेजर मॅनेज आपण आरोप मॅनेजर आमदार महाविकास आघाडीचा एक अधिकृत उमेदवार मॅनेज ते होऊ शकतो त्यांना त्या बोलण्यातच काय तथ्य नाही मला वाटतंय की त्यांची काही सर्व तुळजाभवानी मंदिराची नोकर भरती आहे ती पारदर्शक झाली ते आपल्या सर्व पत्रकारांना माहिती आहे की कशा पद्धतीने झालेली आहे त्यामुळं आज आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी आवाज उठवला बसवसृष्टी आणि स्मारकाच्या संदर्भामध्ये पाठपुरा काम केले असं दावा आहे पूर्णता खोटा आहे या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो बसवसृष्टी त्यांनी प्रकल्प हाती घेतलेला असताना त्याच ठिकाणी शेवालाल महाराजांचा पुतळा बसवतो म्हणून पण त्या ठिकाणी सांगितलं बसवेश्वर महाराजांचा पुतळा बसवतो पण सांगितलं त्याच ठिकाणी स्वर्गीय वसंतराव नायकांचा पुतळा बसवतो म्हणतो आणि त्याच ठिकाणी आहिल्या दिगोळकरांचा पण पुतळा परंतु ती जागा वन विभागाची आहे अजून हस्तांतर झालेली नाही ना ना टेंडर आहे कुठलं कामाची प्रक्रिया झालेली आहे फक्त दिशाभूल सर्व जाती धर्माला किंवा या समाजाला काही आता आपण सांगितले महापुरुषांचे पुतळे त्या समाजाला दिशाभूल करण्याचं काम राणादेव जोशी पाटील